हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आता दुपारचा टाइम झालाय भाऊ बहिणींनो, दुपार होत आली. पुरी पण आल्या शाळेतून. काय आता भाजी निवाडली आणि वाटाणा सोल्यात मी बसली. ती आणून ठेवलं होतं ना वाटाणा भाजी, मग ती सोलून ठेवली नीट करून. तर आता तुम्हाला सांगती, काल आहे ना आई आई ती गेली, पिया ती खाली ठेव पाईप. आई परत सगळी गेली घरी त्यांच्या. तर घर मोकळं मोकळंच वाटत होतं. काल काय करमलं नाही दिवसभर आणि आज बी करम नाही बरं का. पण कसं आहे माहितीये का, बरं आहे म्हणलं. आई मला काल वाढू चल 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 म्हणत होती दवाखान्यात, पण मी काय गेली नाही. तुमच्या दाजींला जा म्हणलं होतं, पण दाजींला पण कामाची ही होती, म्हणजे कामावर जायचं होतं, हजर व्हायचं होतं. मग त्याच्यामुळं दाजी काय म्हणलं तुमचं की जायचंय कामावर, आणि कामावर गेल्याशिवाय मार्ग नाही. आता लागला उन्हाळा दिवस. उन्हाळ्या दिवसात कसं आहे, कामाची कमतरता, काम कमी पडतं भाऊ बहिणींनो. आणि काम कमी असलं ना तर मग तुम्हाला सांगते, काम असलं तरच माणूस पोटाला पोटभर खाईल, नसल्यावर काय हम्म. आणि एक माणूस नाही आपल्याकडं, म्हणजे एकाच एकटा असल्या माणूस असलं नसलं तरी खराट आळणी मीठ मिरची खातय. तर आता काल आई गेली, रडत होती. रडती ती कशासाठी रडती माहितीये का भाऊ बहिणींनो? तुम्हाला मी सांगते ती कशासाठी रडती, की तिला चाला येत नाही ना त्याच्यामुळं ती रडती, बाकी दुसरं काय नाही. तिला बाकीचं दुसरं काही घेणं देणं नाही. ती फक्त म्हणती मला चाला यायला यायला पाहिजे, ह्याच्यासाठी तिचा जीव ही होतोय. हा हा त्याच्यासाठी तिचा जीव तुटतोय. आता काल दवाखान्यात नेली, काल मी पण काय गेलेली नव्हती, मी घरीच होती. पुरींमुळं मला घरीच थांबावं लागतं. आता तुमचं दाजी कामाला गेल्यावर त्याच्यात काय परवा दिवशी संपली होती गॅसची टाकी. मग गॅसची टाकी तुमच्या दाजीने काल गाडी गाडी म्हणजे ही आली ना, काय म्हणतात, काल आईला न्यायला गाडी आली होती, त्या टायमाला गॅसची टाकी भरायला ठेवलेली होती. तर काल मी <clears throat> बऱ्याच जणीच्या अशा आपल्या कमेंट वाचल्या की पुनीनं काळीनं भाकरी करून नाही दिल्या, आमकं नाही दिलं, तमकं नाही दिलं, लय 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 अशा काय काय कमेंट केल्या होत्या. तर आता मला त्या बायांना सांगायचंय, मी काळीच आहे, मी काय गोरी नाही, मी काळीच आहे. तर मी आजपर्यंत तर कधी तुम्हाला वरडू वरडू सांगितलं नाही मी लय दिकनी हाय, मी लय गोरी हाय आणि माझा लय उजेड पडलाय, असं तर मी कधी आव्हान केलेलं नाही ना मीडियावर. मग मी काळी गोरी आणि देवाचा पण कलर काळा आहे ना, पुणी काळी पुणी आमकी, अरे जी हाय ती हाय, मला जे जसं देवाने घडवली तशी मी हाय. आता मी तर काय वर लाईनिंग हाणत नाही, कारण की ह्या जमान्यात कसं आहे, दिखाव्याला जास्त म्हणजे जो माणूस असा कुठल्या बी गोष्टीचा दिखावा करल, कपडे झालं टाईट मध्ये, परत फाउंडेशनचा मेकअप, ह्याला जास्त किंमत त्याला आहे, आम्हाला माहित आहे की गरीबाला म्हणजे जो माणूस आहे ना गरिबीतून कुठं नाही कुठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, त्याला किंमत नाही असं माहिती आहे आम्हाला. आता कसं आहे, आपल्या कधी काय म्हणतात ह्याला नव्हतं आपल्याला हे असलं मीडिया मोबाईल हे अशा काही गोष्टी माहिती नव्हत्या, पण देवाने आपल्या पुढं आणलं आपल्याला ह्याच्यातून एक आपलं काम काम म्हणजे एक आपलं कामच झालं ही युट्यूबवर व्हिडिओ काढण्याचं. तर त्याच्या माध्यमातून आपण व्हिडिओ काढून काय आपल्या युट्यूबच्या माध्यमातून एक नोकरी म्हणून आपण इथं काम करत असतो. तर काही लोकांना त्याचा भरपूर त्रास होतोय, जणू काय त्यांच्या बापाच्या घरची बापदादाची कमाई आम्हाला पाठवायची, अशी त्रास करून घेते जीवाला. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? काय चुकीचं बोलली तर सांगा. आता घेण्यानं देण्याचा एखाद्याला त्रास द्यायचं पण काम असतं. हिक तिकडचं हिकडं आलं, हिकडचं तिकडं गेलं, हे आमकं असं झालं, ते तमकं तसं झालं. काय काय बाया तर पंचायतीवरच ठेवलेले आहे ते युट्यूबवर. त्यांच्या घरातली माणसं माणसांना मी म्हणती त्या माणसांनी मोकळ्या सोडल्या त्यांच्या घरातल्या माणसांनी ह्या बाया, ह्यांना नुसत्या पंचायती पाहिजे. हे असं झालं, ती तसं झालं, ती तसं झालं, हे अमकं झालं, हे अमकं झालं, ती फलानं झालं, ही अशा पंचायती पाहिजे त्या. आणि राहिली गोष्ट तर माझ्या घरातल्या माणसाची, आमकी लय काम करती, ही कामच करत नाही. म्हणजे आता मला म्हणतात ही काम करत नाही, मग मी काम करत नाही तर माझं घर चालवाय ह्या जी चार दोन कमेंट करणार नाही तर नाही, ह्या येतात का काय अशा पालत्या पडू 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 माझं घरदार चालवते त्या. वय गाय मन कवड्या हो. आता माझं तोंड नाही भावा बहिणीनं चांगलं. आता तुम्हाला सांगते, काल आईचं जाऊन द्या मरू द्या, ह्या बायांचा पेट पडू द्या तिकडं उन्हात तानाचं एकतर. मग माझी टूप तुम्हाला माहित आहे भावा बहिणींनो, मी जोपर्यंत कुठल्या बी गोष्टीचं कसं असतं, माझ्यापाशी एक धैर्य आहे, धैर्य. जोपर्यंत कुठल्या बी गोष्टीचं एक मी क्षमता आहे माझ्याकडे एक सहन करण्याची, जोपर्यंत होत आहे तोपर्यंत करते. ज्या दिवशी होत नाही ना त्या दिवशी मागचा पुढचा सगळा गगुळ काढत असते मी बाहेर. असं माझ्यापाशी पण एक टॅलेंट आहे. तर आता माझ्या गाणं बी एक तयार झालेलं आहे, ती तर तुम्ही बघितलंच असेल, आडवं वागणाराला वटणीवर आणती, मग काय म्हणती, म्हणून मी लय येड्यावानी करती, ही गाणं बी आहे. तरी पण मी लय युट्यूबवर शहाण्यावानी वागते, मी जास्त येड्यावानी करत नाही. कारण की हिथं लय म्हणजे असं ज्ञान पाजळणाऱ्या बायका आहेत ना भरपूरच आहे त्या, ज्या स्वतःला आहे ना इतक्या शहाण्या समजत्यात, इतक्या शहाण्या की त्याचं नाव तीच. त्यांना वाटतं की आम्ही काय साऱ्या जगातलं मोठं काय ज्ञान वाटपाचं मेडल जिंकून आल्यावानी दुसऱ्याला ज्ञान सांगत असते ते. अगं सांगा, शिकवा, पण कुठपर्यंत कितीपर्यंत? एवढा बी जन्म घेतला म्हणजे एवढा बी बुद्धू माणूस नाही की त्याला हगाय मुतायचंच कळाना. हा एवढा बरं मला काय म्हणायचं, जर आम्हाला एवढं मला झालं, आता मला तीन लेकरं आहेत, एवढं जर नॉलेज नसतं तर आज माझी परिस्थिती काय होती, आज मी कुठं आहे, ह्याच्यात एवढा मी बदल पण केला नसता ना जर मला नॉलेज नसतं तर. मला सगळ्या गोष्टी कळत्यात, मला कुणाची सांगायची गरज नाही, ऑलरेडी मला स्वतःच ज्ञान आहे. आणि ज्या वेळेस मला वाटेल ना मी कुठल्या अडचणीत आहे आणि मला जर वाटत असलं, मला वाटलं ना की कोण म्हणजे माझ्या जी चाहती येतं माझी मनापासून व्हिडिओ बघणारे त्या भावा बहिणी कुंड काहीतरी सल्ला घ्यावा, त्यावेळेस मी त्यांच्या कुंड सल्ला मागत असते ना, घेत असती. मग मला ज्ञान देणारे माझी जी व्हिडिओ बघणारे आहेत ना ती देतेत बी मला ज्ञान, आणि त्यांच्यातलं जर मला कोणतं वाटेल ती योग्य मी घेत पण असती. पण ह्या फुकट्यांना रोजच कोणी सांगितलंय ज्ञान वाटप कराय, आणि कमेंट मध्येच तेवढे येतात. जा बरं घरात बघा एकदा, हे तुमचं नियम त्याच्या लागू करायला बघा बरं घरात, बघू कोण देतंय का किंमत. खेटराची सुद्धा किंमत भेटायची नाही खेटराची. उगा एखादं म्हणतंय जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. हा आणि गरीबावर लय नियम लागू करणाऱ्या बाया आल्या त्या बाया स्वतःला लय मोठ्या समजणार नाही. हा एखादा ऐकून घेत असलं म्हणजे त्याचा गैरफायदा घ्यायचा चालूच असतंय नाही का भाऊ बहिणीनं. आता कालच तुम्हाला सांगते, कालच भाऊ बहिणीनं काल मी पोहे करून दिलं, म्हणजे आता निघाली होती ना आई, ही निघाली तर आता ती इथून दहा वाजता निघाली असतील, नऊ दहा वाजता. तर आता काल गॅस तर संपलेलाच होता परवा दिवशी, तुम्हाला तर माहिती आहे. एक तर काडी पिटी नव्हती, ह्यांचा आवारता आवारता तुमच्या दाजीला बी जायचं होतं कामाला, तुमच्या दाजीला आंघोळ पांघोळ झाल्यावर काड्याची पेटी आणायला लावली मी दुकानातनं आणि चूल पेटावली आणि येडं वाकडं पोहे करून आता गाडी लय वाढून येऊन उभा राहिलेली होती. तर आता काय काय बाया म्हणते त्या गाडी आली तेव्हा पोहे केलं आणि आमकच केलं आणि तमकच केलं. अगं मला काय म्हणायचंय, माझ्या घरची माणसं होती, त्यांनी खायचं का उपाशी जायचं का म्या करून घालायचं का नाही घालायचं ती मी ठरवीन. आणि राहिली गोष्ट तर त्या बी बाया होत्या, त्या पण सगळ्या गोष्टी करून करू शकत होत्या, पण त्यांना भूक नसल, त्यांना जेवायचं नसल, त्याच्यामुळे ते तशा गेल्या, बरोबर का नाही? तर हे तर मला काय म्हणायचंय, जिला वाटतं ना, जिला लय फुळ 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 सुटतं ना, तिने कना कना यायचं कमेंट करत बसूस तर. आणि काल जी एवढं ज्ञान पाजत होते ना, कना कना करायचे इथं येऊन भाकरी कालवण आणि घालायचं जेवायला. फुकटचं ज्ञान कशाला मला पाजळत बसायचंय बाया. हा मी ऐकती, जिथं मला वाटेल ना हे ऐकण्यासारखं आहे तिथंच. तसं तर ऑलरेडी देवाने मला माझी बुद्धी दिलेली आहे.
कळलं का? त्याच्यामुळं मला काय कोणी ज्ञान ज्ञान वाटप करू नका. जिथं वाटल ना तिथं मी घेत जाईन. काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, ह्या बाया जीविना कारण मला आणि बोलत्यात काय, अरे एवढी दुश्मनी कशाची आहे? मला काय म्हणायचं, माझ्या जीवनातला बदल जर बघून जर तुमच्या तुम्हाला जर एवढी काडी लागत असेल, उन्हातानाची जर आग होत असेल, तर सरळ एकमेव केशवा एक काम करायचं, चटणी भरून घ्यायची आणि आग शांत करून घ्यायची. आणि बुबळ जर लय ही होत असते ना बुबळाला त्रास, तर डायरेक्ट सुया घ्यायची आणि फोडून घ्यायची बुबळ. काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, काय चुकीचं बोलली का मी? अहो मी बोलल्या माझं तोंड दिसतं, तरी पण मी आहे ना कंट्रोल करते स्वतःला. जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. का माहितीये का आता कसं आहे, ह्या चार दोन बावळाट बायकांसाठी आहे ना, म्हणजे माझी मनापासून व्हिडिओ बघणारी पहिल्यापासून त्यांचं मन दुखतं. म्हणजे काय काय टायमाला कसं आहे, बारक्या लेकरापासून आपलं माझा व्हिडिओ कोण बघत नाही, सगळी दुनिया बघती. माझ्या गावातली बघते ती, माझ्या माझ्या तालुक्यातली बघते ती, माझ्या जिल्ह्यातली बघत्यात, सगळी बघत्यात मला, जिकडं तिकडं सगळीकडे वळखत्यात. व्हिडिओ व्हिडिओ मधून मला सगळी बघत्यात, पोलिसापासून ऑफिसरापासून सगळी. आणि मला ती माझं सगळं व्हिडिओ बघत्यात, मी शिव्या दिलेलं पण बघते ती. ज्या बायका बिनलाज आहेत, ज्या वाईट वाईट सारख्या बोलत असतात, त्यांना त्यांची लायकी दाखवलेली ती सुद्धा बघते ती माझं व्हिडिओ. कळलं का? पण ज्या ह्या कमेंट करणारी आहेत ना, ह्यांचे आपण का मी तर कधी कधी नाव सुद्धा घेऊन मी भाऊ बहिणीनो ह्यांना मी बोलत असते. का बोलती तर ह्यांच्या गावातल्या लोकांना कळाय पाहिजे ना की ह्या बाया आहेत ना, ह्या मोकळ्या रिकाम टेकड्या, ह्या कोणच्या लायकीच्या आहेत? घरात बसून दुसऱ्याला त्रास द्यायचं काम करते त्या मनकवड्या. हम्म आणि <clears throat> आय माझी, भावंड माझी, बहीण माझी, भाव माझा, परत त्यांचं भाऊजाई माझी, भावाची लेकरं माझी. मग मी ठरवीन ना काय करायचं त्यांना आणि काय नाही ते. हे कोण छारमुड्या सांगणार नाही मला घेण्याने देण्याच्या. ती पुणी अशीच आहे, ती पुणी तशीच आहे, आणि पुणीच्या दारातच मी काय पत्र पाठवते काय या माझ्या दारात म्हणून पत्र पाठवली काय? उगाच बोलायचं मन बोलायचं आणि मन कवड्या देते त्या भांडणं तणणं लावून घेण्याने देण्याच्या. हा आता कळतंय मला बरं का भाऊ बहिणींनो की आपल्या माणसांकडून काय लोकांना प्रोत्साहन भेटलेलं आहे ना, ही बी कळतंय मला. पण तरी पण मी तोंडाला आवर घालून गप बसती. आणि राहिली गोष्ट तर काय काय बावळाट बायका मला म्हणतात ना, हे असं झालं ते तसं झालं. जास्त मला ज्ञान वाट वाटप करायची गरज नाही कोणच्या कुत्रीची, कळलं का?
माझी माणसं आहे तर मी ठरवीन त्यांना माझ्या दारात आणायचं का नाही आणायचं, का काय हाकलून द्यायचं का काय करायचं, तो प्रश्न माझा आहे, मी ठरवीन. कुठल्या चुमडीनं मला सांगायची गरज नाही. परत मी कुणाला पैसे द्यायचं कुणाला नाही द्यायचं. बिनलाजीच्या यार तरा जणू काही ह्यांच्या नवऱ्यांच्या पगारी महिन्याला माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करतात, अशाच माझ्यावर नियम लागू करायला लागल्यात मन कवड्या. हे रे तरा ऐकून घेत जाऊ नका माझं. कानातलं केस जळत्याल, नाकातलं जळत्याल, जिथं जिथं केस आहे तर सारं जळत्याल. असा एक एक शब्द असतो माझा, पण तरी पण स्वतःला कंट्रोल करते मी. कळलं ना? मी एकतर हो का माझा एक वसूल आहे, मी कुणाच्या वाट बळत जात नाही, कधीच नाही. मला सवय नाही तसली ह्याच्या त्याच्या कुचा निंद्या करायची, ह्याचं त्याचं धुणं धुवत बसायची, अजिबात तसली मला घाण सवय नाही. माझं कसं आहे, माझं काम भलं, माझा संसार भला, माझी लेकरं भली, माझा नवरा भला, एवढ्यातच मी इंटरेस्ट ठेवती. मी बाकीच्यांच्यात इंटरेस्ट ठेवत नाही. आलं माझ्यापाशी तर त्याच्या संग बोललं, मी कुणाच्या घरीदारी पडत नाही जाऊन ह्याच्या त्याच्या पंचायती करायला. कळलं ना? माझ्या घरातली कामं राहिली गोष्ट तर माझ्या घरातली अशी ही झाडून भांडी ऑलरेडी माझ्या पुरींसाठी, म्हणजे आता माझ्या पुरी येतं, मी जन्म दिलाय त्यांना, लहानाच्या मोठ्या कर केल्या ते मी, त्या मला अन्न आयतं देते ते त्याला, ह्या त्याच्यात ह्यांचं काय जातं ह्या मनकवड्यांचं? हम्म घेण्याना देण्याचा ह्यांना का त्रास होतोय? हा का होतोय? का तुम्हाला त्रास पडला माझ्या पुरींला भाकरी घाला करून घालायला? ह्या जी चार दोन टकूच्या मला जी विनाकारण त्रास देते त्या, आणि काळी पुणी काळी पिणी, अगं तुमचं लय गोऱ्या चिमण्या आहे तर दिसते ते की अशा चिव चिव करते ते ती गोऱ्या पान. तुमचा धंदा काय आहे तर ते मला विचारून घ्या. बावळाट मेंटल कुठल्या, इंग्रजी झाडायला लावू नका मला, माझी इंग्रजी पण लय फास्ट आहे, लाखातली एक काढीन बाहेर, मी नाही त्यातली न कडी लावातली. आणि विनाकारणच भाऊ बहिणीनं, विनाकारणच. अहो काल मी बघती विनाकारण हे असं झालं ते तसं झालं. अगं कशाला एवढा त्रास करून घेता? त्रास करून घ्यायचा नाही. आपल्या संसाराचं, आपल्या लेकराबाळांचं, आपल्या नवऱ्याचं त्याची चिंता करत बसावा. का युट्यूबवर ठेवले काय मोकळ्यात धुणं धुवाय. आणि एक तर ती सविता डोके नावाची तर एवढी तुम्हाला सांगते म्हातारी झाली, खालनं वरनं पिकली ती सविता डोके, खालनं वरनं तिची पिकली तरी तिला लाज नाही लाजाला आणि तिला लावा तिच्या भज्याला, अशी गंमत झाली तिची भाऊ बहिणीनं. काय सांगावं, विनाकारणच ती विनाकारणच म्हातारी वाईट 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 बोलतीय. हा तिची चिमणीच कापावी लागल मला.
धार लावून चाकूला बिगर चिमणीची तिला ठेवाय पाहिजे ना, तर चिमणीला लिपान टाकाय पाहिजे तिच्या, तवा ती जाग यावी मन कवडी. यार तरा मला मला आहे ना एक एक दिवस लय टेन्शन येतं भाऊ बहिणींनो. ऑलरेडी मी काल पण लय टेन्शन मध्ये होती, आज पण मी तुम्हाला सांगते मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, का तर माझ्या डोक्यावर ताण येतो म्हणून. काय ह्या बाया, काय ह्या बाया, काय ज्ञान वाटप करते काय, अगो बाया, अगं बासकी. हा काय मी काय बांधील आहे वय का? तुमचं नवरं मला पगारी पाठवतात का तुमच्या कमावलेल्या महिन्याच्या महिन्याला माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करतात वय? तवा एवढ्या रुबाब झाडायला लागला माझ्यावर. हा युट्यूब चॅनल माझं, व्हिडिओ काढते मी, बघू वाटलं बघावं नाही तर सोडून द्यावं. कशाला माझ्यावर फुकाटचं नियम कुणी लागू करायचे? ही असं करन ती तसं करन ती आमकं करन ती तमकं कर. यार तरा मन मन कवड्या झाबड गुंड्या समोर असत्या तर निस्त्या झोडल्या असत्या बाया, जीभ जीभ वडून अशी धरू धरू झोडल्या असत्या. ज्या हाताने कमेंट करत्या ती तर बोट कडाकडाच अशी वाकडी केली असती मी. पण ती कसं आहे माहितीये का, माग तर कुत्रे राजाला पण भुकते ती व, बरोबर का नाही? त्यांचं काम तुकडा टाकला की गप बसते ती. अशी काय काय लोकांची लेवलच झालेली आहे. ते युट्यूबवर घाण करायची लेवल ह्या लोकांची झालेली आहे, जी विनाकारण लोकांना त्रास देत बसते द्या येड्या मनचन द्या. हे रे तरा डोकं खायचं काम. तर आता भावा बहिणीनं, तर बऱ्याच भावा बहिणींचं जाऊ द्या ती तिकडं, त्या मनकवड्यांचं लय डोक्याला टेन्शन. तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की आईचं रिपोर्ट, आईच्या रिपोर्टमध्ये आता तर मी तर तुम्हाला कालच सांगितलं होतं रिपोर्टमध्ये काय आलं सांगल तुम्हाला, ती सांगतील. कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस ऑपरेशन झालं त्यावेळेस ऑपरेशन झालं त्यावेळेस रिपोर्ट म्हणजे गाठ तपासायला पाठवली होती, रिपोर्ट नॉर्मल सांगितलं आणि आता वेगळं सांगितलं. आता काल आहे ना आईला ऍडमिट करायला सांगितली होती पण ऍडमिट केली नाही. काय डॉक्टर लोक पण काय करतील आणि काय सांगतील हे त्यांची त्यांना सुद्धा कळायचं नाही. आमच्या इथं एक पोरग असंच मरलंय बघा, इथलं म्हणजे आमच्या शेजारचं, तिथंच होतं दवाखान्यात. म्हणजे बघा असं आहे. आणि त्याच्यात विषय असा आहे, आपल्याकडून पण पैसा भेटतो, सरकाराकडून पण फायली टाकल्या पैसा भेटतोय, त्याच्यामुळं त्या पेशंटचा तर विचार करीत नाहीत. कसाबाच्या दावणीला बांधल्यावानी ग गमत हाया. काय आहे ती बरं आहे. मग आता देव काय म्हणतात डॉक्टर ही देवाचं रूप असतं. काय बाई देवाचं रूप, आता दुनिया बदलली या. माझा तर विश्वासच नाही राहिला भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळे मी दवाखान्यात जात नाही. मला किती सांगतात भाऊ बहीण दवाखान्यात जा दवाखान्यात, मी जाते दवाखान्यात पण महागारी येणार आहे, लगेच जाऊन महागारी यायचं अशा ठिकाण जाते.
ही डोक्याला टेन्शन ही काय असं. आता मला म्हणतात काय काय भाऊ बहीण, एम आर आय कर पूनम, एम आर आय कर. आता एम आर आय जर करावं तर पाचशे दुखणी माझी बी काढतेली, झुरून झुरूनच मरायची बारी होईल, असं दवाखाना असते तर या. त्याच्यामुळं हो का एक खायची तिथं अर्धी खाऊन सुखाची. मी म्हणते नाही एक गेली तर अर्धी तर जाईल का नाही. पण जर ही असं काय बी सांग आणि पेशंट समोर कोणचं डॉक्टर असं सिरियस दुखणी सांगते ती का? कसं कसं डॉक्टर बी आहेत पेशंट समोर सिरियस दुखणी. हे अरे तरा ती सांग ना आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय नाही, बस एवढंच. रिपोर्ट तर आधी पहिलं वेगळं परत वेगळं, असं काय डोक्याला टेन्शन. पेशंट समोर ती पण असं डॉक्टर कुठं बघितलं ते का पेशंट समोर सिरियस दुखणे सांगणार? यार तरा चला जाऊन द्या. जेवण नाही केलं मी भाऊ बहिणींना अजून, दोन अडीच वाजत आल्या. चला बाय बाय. आणि ह्या मनकावड्यांना ज्या विणकाम बिनकामाच्या मला त्रास देणारे आहेत त्यांना सांगायचंय जरा भुकायचं बंद करा आणि परपंचावर लक्ष द्या, बास करा. माझ्या कमेंटमध्ये म्हणजे कोणाच्या माझ्यात जाऊन द्या, प्रत्येकाच्या सोशल मीडियावर कमेंटमध्ये भ भ भ भ भ भ भ भ कामच लागलंय त्यांना. येडीव काढणार कमावतय पैसा आणि ह्या आपली त्यांची आहे ना कमेंट करू करूच वाईट कमेंट करू करूच लाल करून घेते त्या. काय बोलायचं काय बोलायचं ह्यांना? लाज दिली सोडून ह्यांनी, लाज नाही लाज्याला आणि तेल लावा ह्यांच्या भाज्याला. यार तारा नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं येड्या मन कवड्या. उगाच डोकं खायचं काम करते त्या म्हण, लय नियम लागू करते त्या.